महिलांसाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून याचे अर्ज भरण्याससुद्धा सुरुवात झालेली आहे. महिलांना ते अर्ज कुठे भरायचे आहे व कशा पद्धतीने भरायचे आहे, त्याचा ऑफलाईन फॉर्म कसा आहे व ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने हे अर्ज भरले जाणार आहे, त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे भूषण, आपली नोकरी डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. खूप बारीक बारीक पॉईंट आहे, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण बघा, काळजीपूर्वक बघा. तर बघा, पहिल्यांदा आपण योजनेचे स्वरूप बघूया काय आहे. पात्रता कालावधी दर महिना प्रत्येक महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये म्हणजेच दीड हजार रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असलेल्या महिलासुद्धा यामध्ये पात्र असणार आहेत. तर बघा, यामध्ये एक मुद्दा काय आहे, जर तुम्ही यापूर्वी केंद्र किंवा राज्याच्या इतर कोणत्याही सवलतीचा लाभ घेत असेल व ती रक्कम एक हजार पाचशेपेक्षा कमी असेल तर तुम्ही सुद्धा या योजनेमध्ये पात्र असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, या योजनेसाठी लाभार्थी कोण असणार आहे? महाराष्ट्र राज्यातील एकवीस वर्ष पूर्ण व साठ वर्षापर्यंत वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित व निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर योजनेच्या लाभार्थींची पात्रता बघा काय असणार आहे. लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या व निराधार महिला. त्यानंतर त्यांची किमान वयाची अट बघा, एकवीस वर्ष पूर्ण व कमाल साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. नंतर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे व त्यांच्या घरातील किंवा कुटुंबातील उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावे, असा या योजनेचे स्वरूप आहे. त्यानंतर बघा, आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा कशा पद्धतीने भरायचा आहे. आता बघा, ऑनलाईन अर्जांचे काही ठराविक जे तारखा आहे त्या पहिल्यांदा बघूया. त्यानंतर मग आपण ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन अर्ज हा तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा आहे व त्याचा फॉर्मॅट काय आहे. मी तुम्हाला पण जर लाडकी बहीण योजना याचा ऑफलाईन फॉर्म पाहिजे असेल तर मला खाली कमेंट करा, मी तुम्हाला तुमच्या नंबरवर लवकरात लवकर तुम्हाला तो फॉर्म सेंड करून देईल. तर बघा, पहिल्यांदा आता तारखा बघूया. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची दिनांक ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशनची दिनांक ही सोळा जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. त्यानंतर याद्यांवरील ज्या हरकती काही प्राप्त होतील त्या तुम्हाला दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान त्या हरकती नोंदवायच्या आहे. त्यानंतर हरकतींचे निवारण हे दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. त्यानंतर अंतिमची यादी जी प्रकाशित होणार आहे ती दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्र प्रसिद्ध होणार आहे व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ई के वाय सी करणे हे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांना निधी हस्तांतरण हा चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत हे महिलांच्या अकाउंटमध्ये हे एक हजार पाचशे रुपये हे येऊन जातील. तर बघा आता ऑफलाईन फॉर्म कसा आहे ते. तर बघा, हा ऑफलाईन फॉर्म आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज. तर बघा, पहिल्यांदा या अर्जामध्ये काय काय माहिती विचारली ते बघा. महिलांचं संपूर्ण नाव, त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव व लग्नानंतरचे नाव, त्यानंतर जन्मतारीख, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जन्म ठिकाण. जन्म ठिकाण साधारणतः कोणाकोणाचे बाहेर पण असेल तरी काही हरकत नाही आहे. याच्यात फक्त एवढं आहे, लग्न झाल्यानंतर ते महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजे आहे. त्यानंतर किंवा बाहेरच्या राज्यात कोणाचा जन्म झाला असेल व त्यानंतर ते महाराष्ट्रात आले असतील तर तरीसुद्धा हे ते लोक या योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर मोबाईल नंबर व आधार नंबर. त्यानंतर शासनाच्या इतर विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहेत का? तर बघा, या योजनेमध्ये जे काही निराधार महिलांचा लाभ असतो किंवा विधवा स्त्रियांचा लाभ असतो ते कोणी घेत असतील तर त्याची माहिती तुम्हाला यामध्ये मेन्शन करायची. त्यानंतर सध्याची वैवाहिक स्थिती व अर्जदाराचे बँक खाते असलेली तपशील, त्याच्यामध्ये पूर्ण नाव, त्यानंतर ग्राहकाचा बचत खाते क्रमांक, I F C code व इतर सर्व माहिती. त्यानंतर पुढे बघा, नारी शक्तीचा प्रकार. यामध्ये विविध प्रकार असतात. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी का मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला. यामध्ये आपला फक्त सात नंबरचा पॉईंट असणार आहे, सामान्य महिला, यावर टिक करायचं आहे. त्यानंतर पुढे बघा, तुम्हाला अर्ज अपलोड करण्यासाठी किंवा अर्ज जमा करण्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स हे अपलोड करावे लागणार आहे. पहिल्यांदा तुमचं आधार कार्ड हे तुमचं मॅन्डेटरी आहे. त्यानंतर तुमचं डोमेसाईल हे मॅन्डेटरी आहे. त्यानंतर तुमचा उत्पन्न दाखला म्हणजे तुमच्या हजबंडचा उत्पन्न दाखला किंवा तुमच्या वडिलांचा उत्पन्न दाखला हा तुमचा मॅन्डेटरी आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुकची फ्रंट पेजची झेरॉक्स व अर्जदाराचा फोटो.
तर बघा, खाली त्यांनी टिपसुद्धा देऊन ठेवली. अर्जदाराने सदर अर्ज पूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये हा तुम्हाला फॉर्म जमा करायचा आहे. तर बघा, अर्जदार महिलांना हा फॉर्म अंगणवाडी सेविकांकडेच जमा करायचा आहे. त्यानंतर ते ऑनलाईन पद्धतीने तिथून पुढे भरून घेणार आहे व पुढे प्रोसेस करणार आहे. तशी माहिती तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेलासुद्धा विचारू शकता. त्यानंतर तुम्ही पुढील अर्ज हा भरू शकता. त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा कसा भरायचा आहे तो पूर्णपणे हा अंगणवाडी सेविकांना विचारा, कारण की ऑफलाईन अर्ज भरल्यानंतर ऑनलाईन अर्जसुद्धा भरले जाणार आहे. तो काही वेळेस अंगणवाडी सेविका स्वतःहून भरून घेतील किंवा त्यांच्या थ्रू कोणाकडे तरी पाठवून ते तुमच्याकडनं भरून घेणार आहे. त्यामुळे ही काळजीपूर्वक माहिती बघा. आणि दुसऱ्या पेजला हे तुमचं हमीपत्र असणार आहे. त्या हमीपत्रामध्ये तुमची सर्व प्रकारची तुमचं उत्पन्न जे आहे ते दोन लाख पन्नास हजारापेक्षा कमी आहे व इतर सर्व त्यामध्ये अटीशर्ती आहेत व महिलेचे वय हे एकवीस वर्ष पूर्ण आहे व साठपेक्षा पेक्षा कमी आहे व इतर कोणत्याही सुविधेचा लाभ घेतो किंवा नाही घेतो याबाबतचे ते हमीपत्र असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा.